इमारत पुनर्विकासावरुन आम्हाला राजकारण नको, भाडे मिळायला सुरुवात झाल्याने रहिवाशांनी फटाके फोडून पेढे भरवून साजरा केला जल्लोष. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया इमारतीतील एका गटाच्या बाजूने. ठाण्यातील कोपरी येथील दौलतनगर रहिवाशी इमारतीचा पुनर्विकासाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आलाय. या इमारतीच्या पुनर्विकासाचा मुद्दा ठेवून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आज ठाण्यात आल्या होत्या. त्यावेळेस त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन देखील आला होता. त्यावरून त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास व्यक्त केला असून त्यांनी हा प्रकल्प म्हाडा किंवा मोठ्या डेव्हलपमेंट संस्थेला द्याव्यात अशी मागणी केली आहे. अंजली दमानिया यांनी विकासकावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. तर या इमारतीत दोन गट पडले असून एका गटाने अंजली दमानिया यांच्याकडे दाद मागितली होती, तर दुसरा गट बांधकाम व्यावसायिकाच्या बाजूने आहे. तर आम्हाला इमारत पुनर्विकासात राजकारण नको, आम्हाला एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांना भेटताच बिल्डरने आम्हाला भाडं द्यायला सुरुवात केली. प्रत्येकी 1 लाख रुपये आमच्या खात्यात आले देखील, तरी आता या इमारतीवरून काही लोक राजकारण करत असून यामुळे रहिवाशांचे नुकसान होईल असं मत रहिवाशांनी व्यक्त केलंय. यावेळेस या रहिवाशांनी भाडं मिळायला सुरुवात झाल्याने फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. दौलतनगर रहिवाशी सोसायटीत 14 इमारती आहेत. गेली अनेक वर्ष या इमारती धोकादायक म्हणून घोषित करण्यात आल्या आहेत. यात 187 रहिवाशी राहत होते.
बघा, आज तुम्ही बघतायत की सगळं आनंदात आहेत. पहिली गोष्ट तर हे आहे की हे उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांचा हे मतदारसंघ आहे आणि साहेब आपल्या मतदारसंघात काय, महाराष्ट्रात काय, कुठेही कोणावरती अन्याय होऊन देणार नाही आणि साहेबांवरती पूर्ण रहिवासी जे आहेत सगळ्यांचा विश्वास आहे आणि राहील. आणि साहेबांनी एक दीपावली गिफ्ट म्हणून आणि कालच जे बोलणं झालं की सगळ्यांना तुम्ही आहे ना पहिला एक दीपावलीचे चेक द्या आणि नंतर बसून जे पण आपले आहे तुम्ही बसून त्यांच्यामध्ये काय काय एक सोल्युशन काढून आणि तो एक मॅटर मार्गी लावा. आणि मला खात्री आहे की हे जे पण आहे आम्ही घरात बसून आमचा जे पण आहे आपसातले थोडेफार मतभेद असतातच, ते सॉल्व्ह होतील आणि लवकरात लवकर हा प्रकल्प चालू होईल.
आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे. 20 वर्षापासून ते इथले आमदार आहेत. इथले जे काही समस्या असतील ते फक्त शिंदे साहेब सोडवतात. याच्या पुढचा हा मार्ग, हा विषय पण आमचा मार्गी लागलेला आहे. लोकांना रेंट पण भेटलेला आहे. लोकांना दिवाळीची साहेबांनी भेट पण दिलेली आहे आणि 1-2 महिन्यात साहेबांनी शब्द दिलेला आहे की आपण लवकरात लवकर हा प्रोजेक्ट चालू करून रहिवाशींना त्यांचे घरं हक्काचे मिळतील. विषय आपला कोर्टात होता. इथे कोर्टात विषय असल्यामुळे कोर्टात आपला विषय आसवानी म्हणून ज्यांचे इथे लँडचा डिस्प्यूट होता तो विषय कोर्टात ना आता 1 ते 1.5 महिन्यात मार्गी लागेल, काही ना काही मार्ग निघेल त्याच्यात. त्यात जर मार्गाच्या हिशोबाने जमत असेल, नाहीतर मग आम्ही तो रस्त्याचं हे भूमिका चेंज करून प्रोजेक्ट आमचा सुरू होऊन जाईल.
बघा, कालच आमची मीटिंग झालेली कदम साहेबांबरोबर. त्यांचं असं म्हणणं आहे की आता दिवाळीच्या नंतर आम्ही सगळं प्लॅन जे आहे ते प्लॅन पुटअप करणार आहे आणि त्याप्रमाणे जसं सँक्शन होईल त्याप्रमाणे आपण पुढे काम चालू करणार. आमच्या क्लस्टरमध्ये अप्रुव्हल आहे, जनरल बॉडीचा अप्रूव्ह आहे. असं नाही की आम्ही विदाऊट अप्रुव्हल काय कामच केलेलं नाही. जनरल बॉडीचा अप्रुव्हल आहे, क्लस्टर आम्ही अप्रूव्ह केलं आहे आणि ती रिडेव्हलपमेंट क्लस्टर थ्रूच होणार आहे. विरोध बघा कशा ना, आता जसं जोशी साहेबांनी सांगितलं, आमचे 10 लोक घरी असणार तरी पण विरोध असतोच ना. आपण काय भाजी बनवली ते पण बोलणार ही नको ती नको, असं विरोध आहे. पण आम्ही प्रयत्न करतोय. आता नाही तर बाकी बघा कसं आहे, ते 20-25 लोकच आहेत, बाकी लोकांचं आम्हाला हे जास्त बघायचं आहे. मग समजा ते जास्तच हे केलं तर आम्हाला जो मेजॉरिटी लोकांचा जो हित आहे त्याप्रमाणे आम्ही काम चालू करणार.
सेक्रेटरी साहब से बात किया और मैंने इनसे बात किया और इन्होंने मेरे को हर चीज का हल दिया, तो सोल्यूशन मुझे इनसे बैठ के मिला. और इन लोग तो मेरे को भी आग में तेल डालने का काम कर रहे थे. मैं भी गुस्से में ही था, ऐसा नहीं कि मैं बहुत खुश था, नहीं हो रहा था, मेरे को भी परेशानियां थी, रेंट नहीं मिल रहा है. लेकिन जब मैं सेक्रेटरी और कमेटी मेंबर से मिला तब मेरे को एहसास हुआ कि उन लोग मेरे को खाली आग में तेल डालने का काम कर रहे हैं. तो मैं अपना हाथ ऊपर किया और मैं इनके साथ हूँ आज, और मैं आज बहुत खुश हूँ इनके साथ और काम हो रहा है, हम लोग सब खुश हैं.
रिडेव्हलपमेंट खूप लवकर सुरू व्हायला पाहिजे. खूप दिवसापासून आम्ही जे बाहेर गेलो आहे घर सोडून, 10 महिने झाले हे. आता आम्ही आनंदात आहे की आम्हाला भाडं पण भेटणार आणि भाडं बंद नाही होणार आणि लवकर आमचे घर आम्हाला भेटणार.
आम्ही फार वर्षापासून वाट बघतोय, आज होईल, उद्या होईल, परवा होईल. आणि सगळे वय 80-90 वर्षाचे लोक होते, तर त्यांनी आशा सोडून दिली की काय होणार नाही. पण आता एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे बिल्डर कदम साहेब हे आता प्रयत्नात आहेत आणि त्यांनी कोर्टात केस बीस सगळ्या मिटवून आणि आम्हाला भाडं दिलेलं आहे आणि याच्या पुढे द्यायची 100% गॅरंटी दिलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांना सांगितलेलं की एक दिवस पण भाडं थकलं नाही पाहिजे आणि त्या गॅरंटीवर आम्ही आज सगळे खुश आहोत. आज ढोल ताशा घेऊन मजा केलेली आहे आणि सगळे आनंदित आहोत.
आणि एक आनंदाची गोष्ट, आज एक कदम सरांचा बर्थडे आहे, त्या दिवशी त्यांनी आम्हाला गिफ्ट खूप चांगली दिली आहे.
हो,
सगळ्यांनी happy birthday Kadam sir.
Thank you.
प्रकल्प लवकर सुरू होते आणि भाडं द्यायला सुरुवात होते, आम्हाला आनंद आहे.
10 महिने, 10 महिने आता येते.
8 महिन्यापासून सुरू झालं आणि दिलं त्यांनी 3 महिन्याचं भाडं दिलं आम्हाला आणि आता लवकरच सुरू करतात. आमचा शिंदे साहेबांवरती विश्वास आहे, भरोसा आहे आणि ते नक्कीच याला आम्हाला सहाय्य करणार नक्की ते.